लोणंदच्या नगराध्यक्ष चषक टेनिस बॉल फुल पिच क्रिकेट सामन्यांना सुरुवात झाली. नगरसेविका सुप्रिया शेळके यांच्या प्रभाग क्रमांक चौदाच्या संघाने पहिल्याच दिवशी सेमीफायनलमध्ये प्रवेश केला. लोणंद नगरपंचायतीच्या वतीने माझी वसुंधरा व स्वच्छ सर्वेक्षण अंतर्गत नगराध्यक्ष चषक दोन हजार चोवीस या टेनिस बॉल फुल पिच क्रिकेट सामन्यामध्ये पहिल्याच दिवशी नगरसेविका सुप्रिया शेळके यांच्या प्रभाग क्रमांक चौदाच्या संघाने तीन सामने जिंकत सेमी फायनलमध्ये प्रवेश केला. लोणंद नगरपंचायत नगराध्यक्ष चषक स्पर्धेचे उद्घाटन नगराध्यक्षा सीमा खरात यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आले. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक सुशील भोसले, उपनगराध्यक्ष रवींद्र क्षीरसागर, मुख्याधिकारी दत्तात्रय गायकवाड, बांधकाम सभापती भरत शेळके, पाणीपुरवठा सभापती भरत बोडरे, नगरसेविका दीपाली संदीप शेळके, दीपाली निलेश शेळके, सचिन शेळके, राजश्री शेळके पाटील, मधुमती गालिंदे, ज्योती डोनीकर, शिवाजीराव शेळके पाटील, तृप्ती गाडगे, सुप्रिया शेळके, गणीबाई कच्ची, प्रवीण वावळ, आनंदराव शेळके पाटील, सागर शेळके आदी मान्यवर उपस्थित होते. पहिल्या दिवशी झालेल्या सुरुवातीच्या सामन्यामध्ये सुप्रिया शेळके यांच्या प्रभाग क्रमांक चौदा या संघाने नगराध्यक्षा सीमा खरात यांच्या प्रभाग क्रमांक दहाच्या संघावर मात करीत विजय मिळवला. उत्कृष्ट खेळाडूचा मान दादा जगदने यांना मिळाला. दुसऱ्या सामन्यामध्ये राजश्री रवींद्र शेळके यांच्या प्रभाग क्रमांक सहाच्या संघावर स्वीकृत नगरसेवक आनंदराव शेळके पाटील यांच्या संघाने विजय मिळवला. या सामन्यामध्ये उत्कृष्ट खेळाडूचा मान वृक्ष ऋषभ शहा याला मिळाला. तिसऱ्या सामन्यात स्वीकृत नगरसेवक सागर शेळके पाटील यांच्या संघाने पाणी पुरवठा सभापती, बांधकाम सभापती भरत शेळके यांच्या प्रभाग क्रमांक पाचच्या संघावर विजय मिळवला. उत्कृष्ट खेळाडू सरका कांबळे याला चा मान मिळाला. चौथ्या सामन्यात शिवाजीराव शेळके पाटील यांच्या प्रभाग क्रमांक नऊच्या संघाने आसिया बागवान यांच्या प्रभाग क्रमांक दोन या संघावर विजय मिळवला. उत्कृष्ट खेळाडूचा मान वरुण हेब्बार याला मिळाला. पाचव्या सामन्यात प्रभाग क्रमांक आठच्या नगरसेविका ज्योती डोनीकर यांच्या संघाने प्रभाग क्रमांक चारचे नगरसेवक सचिन शेळके यांच्या संघावर विजय मिळवला. उत्कृष्ट खेळाडूचा मान अजित कदम याला मिळाला. सहाव्या मॅचमध्ये नगरसेवक प्रवीण भावळ यांच्या प्रभाग क्रमांक सोळा या संघाने उपनगराध्यक्ष रवींद्र क्षीरसागर यांच्या प्रभाग क्रमांक सतराच्या संघावर विजय मिळवला. उत्कृष्ट खेळाडूचा मान श्रेयस क्षीरसागर याला मिळाला. दुसऱ्या फेरीतील सामन्यामध्ये नगरसेविका सुप्रिया शेळके यांच्या प्रभाग क्रमांक चौदा या संघाने स्वीकृत नगरसेवक सागर शेळके यांच्या संघावर विजय मिळवला. या स्पर्धेमध्ये उत्कृष्ट खेळाडू म्हणून राजू धायगुडे यांनी मान मिळवला.
नगरसेवक शिवाजीराव शेळके पाटील यांच्या प्रभाग क्रमांक नऊच्या संघाने स्वीकृत नगरसेवक आनंदराव शेळके पाटील यांच्या संघावर विजय मिळवला. उत्कृष्ट खेळाडू म्हणून गणेश कोळी यांना मान मिळाला. क्वार्टर फायनलमध्ये नगरसेवका सुप्रिया शेळके यांच्या प्रभाग क्रमांक चौदाच्या संघाने नगरसेवक शिवाजीराव शेळके पाटील यांच्या प्रभाग क्रमांक नऊच्या संघावर विजय मिळवीत सेमी फायनलमध्ये प्रवेश मिळवला. या सामन्यामध्ये उत्कृष्ट खेळाडूचा मान राजू धायगुडे यांना मिळाला. या स्पर्धेमध्ये अंपायर म्हणून मोहन बोडरे खेड बुद्रुक व डॉक्टर प्रवीण धायगुडे आहिरे यांनी काम पाहत आहेत. समालोचक म्हणून सूरज धायगुडे आहिरे हे काम पाहत आहेत. दुसऱ्या दिवशी म्हणजे शनिवारी दहा सामने होणार आहेत. त्यामध्ये पहिला सामना सकाळी आठ वाजता लोणंद लोणंद पत्रकार संघ व लोणंद पोलीस स्टेशन यांच्यामध्ये होणार आहे.